कारण हा भाग मी उद्या अपलोड करणार आहे, त्यासाठी इन ॲडव्हान्स गुड मॉर्निंग. चला वाचूयात. आपण वाचत आहोत हसरे दुःख हे भादखेरांचं पुस्तक, जे आहे आपल्या आवडत्या लाडक्या चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र. हो, तू पहिल्या प्रथम बोटीवर गेलास तेव्हा ममाबरोबर वर्कहाऊसमध्ये गेलो होतो. तिथे अशा कितीतरी गोष्टी पाहिल्या. तिथली दहापैकी आठ मुलं तरी एकतर भुकेनं किंवा थंडीनं आजारी पडायची. त्या मुलांची काळजी घेणाऱ्या बायांच्या निष्काळजीपणामुळं कित्येक मुलं भट्टीच्या आगीत होरपळून मरायची किंवा एखाद्या अपघातात सापडून दगावायची. गरीब मुलं मेल्याचं सुखदुःख होतं कुणाला? या होणाऱ्या हालअपेष्टा सांगण्याची जिवंतपणी चोरी असायची. मुलं मेल्यानंतर त्यांची वाचा कायमची बंद होऊन जायची. अरे रे! सिडनेच्या या दुःखपूर्ण उद्गारावर चार्ली पुढे म्हणाला, पण सिड, एका मुलानं मात्र या अन्यायाविरुद्ध तोंड उघडलं होतं. त्यानं वरिष्ठांकडं तक्रार केली होती. मग काय, साऱ्यांचीच धावपळ सुरू झाली. अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा झाली होती. सिडनेनं मध्येच विचारलं, मग काय झालं त्या बैठकीत? दुसरं काय होणार, साऱ्यांचेच हात भ्रष्टाचारात ब बरबटलेले. कोणाविरुद्ध कोण न्याय करणार? चोर लोक चोरांच्या विरुद्ध बोलणार थोडेच. काहीतरी आपली सारवासारवी करून प्रकरण मिटवलं असणार. काही वेळ थांबून चार्ली म्हणाला, आणि म्हणूनच ममा वेड्यांच्या इस्पितळात गेल्यानंतर मी सारखा घराबाहेर राहत असे. मला भीती वाटायची की मी निराधार झाल्यामुळं मला कुणीतरी वर्कहाऊसमध्ये नेऊन सोडील. हे सारं सिडने मन लावून ऐकत होता. आपला हा धाकटा भाऊ अनुभवानं किती शहाणा झालाय या गोष्टीची त्याला स्पष्ट कल्पना आली. सिडने म्हणाला, चार्ली, फार मोठ्या अनुभवांची शिदोरी घेऊन तू फ्रेड कार्न तू फ्रेड कार्नोंकडं चाललायस. तुला या साऱ्या अनुभवांचं सोनं करता येईल. आपल्याच तंद्रीत चालताना चार्ली म्हणाला, सिड, मी माझ्या कलेतनं दारिद्र्याचं दर्शन घडवीन आणि साऱ्या गर्भश्रीमंतांना लाज वाटायला लावीन. मघाच्या बोलण्याचा धागा धरून सिडने चार्लीला म्हणाला, म्हणूनच माझा तुझ्या अभिनयावर विश्वास आहे. तू खरंच उत्तम अभिनय करतोस. मला खात्री वाटते फ्रेड कार्नो तुला खासच कंपनीत घेतील. खरंच मला तिथे संधी मिळाली तर मी खूप काही करू शकेन. हे बघ चार्ली, फ्रेड कार्नो कंपनीत पुष्कळ गुणी अभिनेते आहेत त्यांच्या. तुला त्यांच्याकडनं खूप काही शिकता येईल. कोण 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 कलाकार आहेत रे तिथे?
Fred Kitchen, George Grovan, Billy Reeves, Charlie Bell आणि विनोदवीर हॅरी वेल्डन सुद्धा. शिवाय आणखी कितीतरी कलाकार आहेत. हो, मी ऐकली आहेत त्यांची नावं, सिडनेनं सांगितलं. हॅरी वेल्डन हा विनोदवीर प्रेक्षकांवर चटकन आपली छाप पाडतो. फुटबॉल मॅच या विनोदी प्रहसनात त्याचा स्टेजवर प्रवेश होईपर्यंत प्रेक्षकांच्यात बिलकुल हशा होत नाही. म्हणजे त्याच्या प्रवेशापर्यंत विनोद नाहीत असं नाही, पण जेव्हा हॅरी वेल्डन स्टेजवर येतो तेव्हापासनं जे काही प्रेक्षक हसायला लागतात. वेल्डन शेवटापर्यंत प्रेक्षकांना हसवत ठेवतो. Hi Nikesh Naik. Hello Amit, thanks. Hello Dipon. बराच वेळ झाला तरी सिडने आणि चार्ली बोलतच चालले होते. मग सिडने चार्लीला म्हणाला, आपण आता घरी जाऊ. जाताना बरोबर जेवण घेऊन जाऊ हां. मान डोलावून चार्ली म्हणाला, लगेचच परतायला हवं. सकाळी फ्रेड कार्नोंकडे जायची तयारी करायची आहे मला. त्या दोघांनी पुन्हा एक बस पकडली आणि ते घराच्या वाटेला लागले. चार्लीला बरोबर घेऊन सिडने फ्रेड कार्नोच्या ऑफिसमध्ये जाऊन पोचला. फ्रेड कार्नो नुकतेच ऑफिसमध्ये आले होते. आपल्या काही नाटकांची सजावट तपासण्यात ते गुंतले होते. त्या सजावटीसंबंधी ते हाताखालच्या लोकांना काही प्रश्न विचारायचे, काही सूचना देत होते. पुढं जाऊन सिडनेनं त्यांना अभिवादन केलं तेव्हा त्यांनी त्या दोघांना थोडा वेळ बसायला सांगितलं. त्यांच्या त्या विस्तीर्ण स्टोर्समध्ये चार्लीनं पाय ठेवला होता. तिथं पाऊल ठेवताच त्याच्या छातीतली धडधड वाढली. फ्रेड कार्नो यांना दुरूनच पाहून त्याचा जीव दडदड त्याचा जीव दडपलाच. त्यानं हलकेच सिडनेला विचारलं, सीड, हे तर गुदाम दिसतंय. यांच्या नाटकांच्या प्रॉपर्ट्यांचं आहे का? मग ऑफिस कुठे आहे आणि ते राहतात कुठे? हॅलो मेहविश. ते बघ, पलीकडे त्यांचं घर आहे. इथे गुदाम आणि ऑफिस एकाच ठिकाणी त्यांनी ठेवलंय. म्हणजे म्हणजे त्यांचं घर, ऑफिस आणि गुदाम हे एकाच ठिकाणी आहे. म्हणून तर त्यांना प्रत्येक गोष्टीत लक्ष द्यायला भरपूर वेळ मिळतो. आताही बघ ना, ते त्या सजावटीची किती बारकाईनं पाहणी करतात. थोडा वेळ थांबून सिडने म्हणाला, आणखी एक गोष्ट तुला माहिती आहे चार्ली? कोणती? चार्ली एकदम मोठ्या आदरानं त्यांच्या दिशेकडे बघायला लागला. एवढ्यात फ्रेड त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी त्या दोघांना आपल्या ऑफिसात बोलावलं. दोघेही त्यांच्या मागोमाग ऑफिसात गेले. त्या दोघांनी फ्रेड कार्नो यांना अभिवादन केलं तेव्हा त्यांनी त्या दोघांना बसायला सुद्धा सांगितलं.
सो मित्रमैत्रिणींनो, मी रोज असं येऊन वाचत असते. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. Please subscribe my channel so that you can watch my acting videos, B T S videos, also some bites, digital advertising and also reading sector and poetry sector also. तर मी काही चांगल्या कविता, पुस्तक वाचन, काही पुस्तकांचे रिव्ह्यूज, बुक रिव्ह्यूज आणि शूटिंगच्या दरम्यानचे बी टी एस असं सगळं चॅनेलवरती घेऊन येणार आहे. त्यातलं तुम्हाला काय आवडतं ते नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि चॅनेल बघत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि हे मी उद्या सकाळी अपलोड करते. So for for now good night and जे उद्या बघणार आहेत त्यांच्यासाठी have a good day. Bye.